जिल्हेवार ज्वेलर्समधून एका महिलेने लांबविले दागिने, एक लाख वीस हजार रुपयाच्या सोन्यावर डल्ला. पुसद शहरातील देवकृपा चौकातील सराफा लाईनमधील जिल्हेवार ज्वेलर या दुकानातून एका अज्ञात अनोळखी महिलेले हातचलाकी दाखवत तब्बल एक लाख वीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लांबविल्याची खळबळजळ घटना घडली. फिर्यादी संदीप बंडोपंत जिल्हेवार, राहणार हटकेश्वर वॉर्ड, पुसद यांच्या सुभाष टॉकीज समोर असलेल्या जिल्हेवार ज्वेलर या सराफा दुकानातून एका अज्ञात अनोळखी महिलेने मला कानातले टॉप्स घ्यायचे आहे असे सांगितल्याने वेगवेगळ्या पद्धतीचे व डिझाईनमधील कानातील टॉप्स व गळ्यातील चैनच्या व्हेरायटी दाखवित असताना आरोपी महिलेने एक सोन्याचा पेंडॉल व सिंगल टॉप असा एकूण वीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने किंमत एक लाख वीस हजार रुपये हातचलाकीने चोरून नेले. या आशयाच्या फिर्यादवरून शहर पोलीस ठाण्यात आरोपी अज्ञात महिलेविरुद्ध कलम तीनशे ऐंशी भादंवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने पुसदच्या सराफा बाजारपेठेमध्ये एकच खळबळ उडाली आहे.